नमस्ते, मी श्रीरंग गायकवाड, तरुण भारत पेपरचा संपादक. मी या वेशामध्ये म्हणजे महाराष्ट्राला माहीत असलेल्या वारकरी वेशामध्ये तुमच्यासमोर येतोय. याला कारण असं, आज मी पंढरपुरात आहे. म्हणजे सहा जुलै या दिवशी महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण असलेला आषाढी एकादशी आहे. लाखो भाविक पंढरपुरात आलेले आहेत आणि या निमित्तानं तरुण भारत एक नवा उपक्रम सुरू करतो आहे, नवा प्रोजेक्ट सुरू करतो आहे आणि हा प्रोजेक्ट विठुरायाच्या चरणावर अर्पण करावा याच्यासाठी आम्ही आलो आहोत. आणि हा प्रोजेक्ट आहे तो म्हणजे विठू माऊली नावाचं हे वार्षिक, हा वार्षिक विशेषांक आहे. तुम्ही बघू शकता त्याला विठू माऊली असं नाव दिलंय आणि साजिरं गोजिरं असं विठुरायाचं रूप या कव्हरवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर या अंकाविषयी सांगण्यासाठी म्हणून मी तुमच्या समोर आलेलो आहे. आता तुम्ही म्हणाल हा वेश का, तर माझं असं प्रामाणिकपणे मत आहे की संत हे आद्य पत्रकारच होते. अगदी अठराशे बत्तीस साली जेव्हा बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण नावाचा पेपर सुरू केला, वृत्तपत्र सुरू केलं, तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरी प्रकाशित केली होती. म्हणजे संतांनी आपल्याला जे धन दिलेलं आहे, जनी जनार्दन असं जे मानलेलं आहे, सर्वसामान्यांची त्यांची जी नाळ त्यांनी जोडलेली होती तीच सर्वसामान्यांची नाळ, तेच सर्वसामान्यांची नातं तरुण भारतचं गेले एकशे सहा वर्षे आहे. आणि त्या नात्याला उजाळा देण्यासाठी, ते नातं पुन्हा नव्याने जोडण्यासाठी म्हणून आम्ही हा यंदा आषाढी वारी विशेषांक काढलेला आहे. या आषाढी वारी विशेषांकाचं महत्त्व काय आहे किंवा याच्यामध्ये काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. या कव्हरवर तुम्ही पाहू शकता की पंढरपुरातील मठ आणि धर्मशाळा हा विशेषांकाचा विषय आहे. पहिलं तर तुम्हाला नावाविषयी सांगतो. विठू माऊली असं त्याला नाव का दिलं, याचं कारण असं, या विठुरायाला आपण माऊली असं म्हणतो. जरी ही पुरुष देव देवता असली तरी तिच्यामध्ये वात्सल्य भाव आहे, मातृभाव आहे, आईची माया आहे. हा विठुराया म्हणजे गोकुळावरून आलेला श्रीकृष्ण आहे आणि तो इथं कटेवर कर ठेवून उभा राहिला, पुंडलिकासाठी उभा राहिला. पुंडलिक त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता, म्हणून त्याला भुलून त्याच्या सेवेला प्रणाम करावा म्हणून विठुराया इथं राहिला, त्याच्या विनंतीला मान देऊन राहिला, कारण तू तुझ्या आईवडिलांची सेवा करत आहो आहेस. आणि म्हणून पंढरपूरला येतात ते पहिल्यांदा चंद्रभागेत स्नान करतात, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल असं म्हणतात. पुंडलिकाला देवाने वर दिलाय, जो जो इथं माझ्या दर्शनाला येईल तो तो पहिल्यांदा चंद्रभागेत स्नान करून पुंडलिकाच्या समोर नतमस्तक होईल का, तर तो आई-वडिलांची सेवा करत होता. म्हणजे आई-वडील आणि मुलांमधलं नातं हे वैश्विक आहे, हे नैसर्गिक आहे. या नात्याला दुसरी कुठलीही उपमा देता येत नाही. म्हणून ही जी वात्सल्य भक्ती आहे, म्हणजे बघा उत्तरेमध्ये मधुरा भक्ती असते, श्रीकृष्ण आणि राधा यांची भक्ती सांगितली जाते, पण तेराव्या शतकापासून संतांनी वात्सल्य भक्ती सांगितली. म्हणजे विठुराया ही माऊली आहे, ही आई आहे आणि आपण सगळेजण तिची लेकरं आहोत, अशी त्याच्यामधली भावना असते. आणि म्हणून आम्ही या अंकाला विठू माऊली असं नाव दिलेलं आहे. तुम्ही बघा, वारीच्या वाटेवर चालत असताना सगळे वारकरी एकमेकांना माऊली माऊली असं म्हणतात. कुठलाही राग नाही, द्वेष नाही, कोणाचा तिरस्कार नाही, कोणाबद्दल असूया नाही, अशा प्रकारची भावना या विठुरायाने त्याच्या भक्तांमध्ये निर्माण केली आणि तिलाच उजाळा संतांनी आपल्या साहित्यामधून दिला. या साहित्याला अभंग साहित्य असं म्हणतात आणि हे अभंग साहित्य गेले सातशे साडेसातशे वर्ष महाराष्ट्रावर टिकून आहे, महाराष्ट्राच्या मनावर त्याचं गारूड आहे, त्याचे संस्कार आहेत. आणि ही जी माऊलीची भावना आहे, मायेची भावना आहे, ही बंधुभावाची भावना आहे, एकोप्याची भावना आहे, राष्ट्रीय ऐक्याची भावना आहे. आणि म्हणून या उत्सवाचा एक विशेषांक असावा या भावनेतून आम्ही या विशेषांकाची सुरुवात केली. आणि या विशेषांकामध्ये आमचे समूह प्रमुख आणि सल्लागार संपादक डॉक्टर किरण ठाकूर त्यांनी एक संपादकीय लिहिलंय. बघा, आपल्याला माहिती आहे विठू माऊली तू माऊली जगाची असं एक गाणं आहे, आपण रेडिओवर ते वारंवार ऐकलं असेल. तर ही माऊली जगाची माऊली आहे, वैश्विक माऊली आहे. म्हणजे आता परदेशी अभ्यासक पण या वारीचा अभ्यास जेव्हा करतात, पंढरपुरात जेव्हा येतात, तेव्हा त्यांच्या लक्षात येतंय की हे केवळ प्रेम आणि प्रेम देणारी अशी विठू माऊली आहे, तिचे वारकरी आहेत. संतांनी सांगितलेला प्रेमाचा संदेश गात नाचत ते पंढरीला जातात आणि या विठुरायाच्या चरणी लीन होतात. पण विठुरायाकडं काहीही मागणं मागत नाहीत. ते विठुरायाकडं फक्त प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विण नाही समाधान एवढं म्हणतात. आणि साकडं जरी घालायचं म्हटलं, मुख्यमंत्री इथे येऊन देवाला साकडं घालतात बघा. हे साकडं पाऊस पाणी पडू दे, पिकं पिकू देत, इथं भरलं गोकुळ नांदू देत, लोक बंधुभावाने इथं या महाराष्ट्राभर नांदू देत. एवढंच नाही तर संत ज्ञानेश्वर माऊलींनी विश्वाच्या ऐक्याचं, विश्वाच्या भल्याचं, विश्वाच्या कल्याणाचं, जगाच्या कल्याणाचं पसायदान मागितलं आणि हाच विचार या अंकातून पुढे आणावा म्हणून आमच्या आम्ही त्यांना मामा म्हणतो, डॉक्टर किरण ठाकूर यांनी संपादकीयमध्ये असं लिहिलंय, कुठलंही शस्त्र नसलेला असा हा मायाळू देव आहे. जगाच्या पाठीवर असा दुसरा देव नाही, जगाच्या पाठीवर दुसरा असा समाज नाही. आणि तो समाज ज्या देवाच्यासाठी इथे येतो, ज्या गावात येतो, जगाच्या पाठीवर दुसरं असं गावही नाही आहे की जिथं पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या माणसं येतात. आणि मग ती आल्यावर कुठं राहतात? एकमेकांशी प्रेमाने ते राहतात, पण प्रॅक्टिकली ते आल्यावर कुठे राहतात? तर त्यांच्या आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा, हे सगळे मंडळी इथं पंढरपुरात येत होते. त्यांनी राहण्यासाठी जागा घेतल्या, धर्मशाळा बांधले, मठ बांधले आणि गेले सातशे ते आठशे वर्ष हे मठ तिथं आहेत. त्या लोकांचा पायरव सतत तिथे आहे आणि ज्याला आपण फुटफॉल म्हणतो, हा फुटफॉल पिढ्यानपिढ्यांचा आहे. म्हणजे देव युगे अठ्ठावीस उभे आहे असं म्हणतात, पण आपल्याला आपल्या आजोबाचं, पणजोबाचं, खापर पणजोबांचं नाव आठवत नाही. पण पंढरपुरात आल्यावर एक भावना असते की इथं आपले आजोबा येऊन गेलेत, इथे आपले पणजोबा येऊन घेतले, आजी येऊन गेली, खापर पणजी येऊन गेली आणि याच विठ्ठलाच्या पायावर तिनं डोकं ठेवलेलं आहे. तर ही जी भावना आहे, ते जे मठ आहेत, सुमारे साडेसातशे मठ पंढरपुरात आहेत. ते केवळ महाराष्ट्राचे नाहीत, कर्नाटकचे आहेत, गोव्याचे आहेत, आंध्र प्रदेशातले आहेत, उत्तरेतले आहेत, दक्षिणेतले आहेत, कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत जे लोक विठुरायाला भजायला येतात, त्याच्या चरणावर डोकं ठेवायला येतात, त्या सगळ्यांचे मठ तिथे आहेत. ते लोक येतात म्हणजे केवळ विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवायला तर येतातच, पण ते सोबत घेऊन येतात त्यांची संस्कृती, त्यांच्या भावना, त्यांचे विचार, आणि हे विचार केवळ प्रेमाचे आणि प्रेमाचे विचार आहेत. आम्ही या मठांना उजाळा देतोय, या मठांची माहिती या अंकामध्ये देतोय. याचं कारण ही जी आपली थोर विविधतेतली एकता जी आहे त्या परंपरेला उजाळा देणं असं हे काम आहे. आणि संत एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरी शुद्ध केली चारशे वर्षांपूर्वी. त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी शुद्ध केली आणि एक प्रकारचं संपादनाचं काम केलं. म्हणजे त्या अर्थाने संत एकनाथ हे पहिले संपादक ठरतात आणि त्याच अर्थाने त्यांचे जे पूर्वसुरी आहेत संत नामदेवराय, जे पंढरपुरात होते, त्यांनी पहिला ऐक्याचा एकोप्याचा संदेश कन्याकुमारीपासून तर आताच्या अफगाणिस्तानापर्यंत जाऊन नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा असं म्हणत, अशी प्रतिज्ञा करत सगळा समाज एकवटला. त्यांच्यामुळं संत कबीर निर्माण झाले उत्तरेत, त्यांच्यामुळं राजस्थानामध्ये संत मीराबाई आहेत, त्यांच्यामुळं गुजरातमध्ये संत नरसिंह मेहता आहेत. त्यांनी जे ज्या समाजातून संत घडवले तो सगळा तळागाळातला समाज आहे, सर्वसामान्य समाज आहे. आणि ही सगळी मंडळी पंढरपूरला आषाढी एकादशीला तर येतातच, पण वर्षभरातून ज्या चार वाऱ्या असतात त्या चार वाऱ्यांसाठी इथे येतात. आपापल्या परंपरा, आपापल्या संस्कृती, आपापलं खानपान हे सगळ्या गोष्टी घेऊन ते इथे येतात आणि या पंढरपूरला समृद्ध करून जातात. त्यांच्या या पाऊल खुणा आम्ही या विशेषांकात टिपलेल्या आहेत. गाडगे महाराजांनी इथल्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी पंढरपुरात धर्मशाळा उभारल्या अलीकडच्या काळामध्ये. आणि या धर्मशाळा, एक धर्मशाळा तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली आणि ती याच्यासाठी दिली की तळागाळातल्या मुलांना शिकता यावं याच्यासाठी ती धर्मशाळा त्यांनी दिली. एक कैकाडी महाराजांचा मठ आहे बघा, वारकरी पंढरपूरला आले की त्या मठाला भेट दिल्याशिवाय जात नाहीत. खूप काही बघण्यासारखं तिथं आहे, एक धार्मिक पर्यटनच ज्याला म्हणता येईल असं आहे. पण तिथं हा जो वैश्विक विचार आहे तो खऱ्या अर्थाने जागा ठेवलेला आहे त्या मठामध्ये.
पंतप्रधान इंदिरा गांधी त्या मठामध्ये येऊन गेलेले आहेत, त्याचा फोटो आम्ही या अंकामध्ये छापलेला आहे. आणि अगदी आईन्स्टाईनपासून तर सगळ्या जागतिक पातळीवरच्या विचारवंतांचे विचार, पुतळे तिथं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे वारकरी आपण जे म्हणतो केवळ निरक्षर आहेत, अडाणी आहेत, अंगठे बहादूर आहेत असं नाही, तर त्यांचं हे संतांनी दिलेलं जे विचारधन आहे हे विचारधन अत्यंत मोलाचं आहे आणि या काळामध्ये या समाजाला दिशा देणार आहे. आणि म्हणून मी सांगतोय की सांगत होतो की आमचे डॉक्टर किरण ठाकूर मामा जे आहेत त्यांनी त्या संपादकायामध्ये असं लिहिलंय शेवटी की जग युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. युद्ध म्हणजे एकमेकांचा नाश, एकमेकांचा विनाश, शत्रुत्व, माणसांची माणसांमधली दरी वाढत जाणं, हे होऊ नये आणि या विश्वाच्या कल्याणाचं पसायदन आपणही गावं, वर्तमानपत्र म्हणून गावं, कारण हा समाज आणि वर्तमानपत्र तरुण भारत हा वेगळा नाही. म्हणून आम्ही ही विठू माऊली नावाचा विशेषांक तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या पाठिंब्याने सुरू केलेला आहे. आमचा हा विशेषांक घ्या, नक्की वाचा आणि आमच्यासोबत असेच राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.